नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर सगळ्यांनी दादा गावड्याचा साष्टांग नमस्कार. तर आज आहे बुधवार आणि आज आहे आमच्या गावचा बाजार. तर व्हिडिओ यासाठी बनवतो आहे मी की दर बुधवारी आमच्या बाजारात आमच्या गावची हत्ती, माधुरी हत्ती बाजारात येत होती आणि सगळ्यांच्याबद्दल तिचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी मी आता बाजारात आमच्या ह्यो वरणा घेऊन चाललो आहे डोक्यावरनं. आणि बाजारातल्या प्रत्येक व्यक्तीचं आज तुम्हाला त्या माधुरी हत्तीबद्दल मत सांगतो तुम्हाला. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर आज बुधवार बघा, हत्ती येणार नाही आणि सगळ्यांचं मत आहे ज्यावेळी हत्ती बाजारातनं येऊन गेला की बाजार भरत होता, पण बघा आज हत्ती बाजारात येणार नाही आपल्या आणि सगळ्यांची मनं ही नाराज झाल्यात एकदम.
आमचा पाठवा हो आमचा हत्ती, तुमचं खरंच पुण्य तुमचं चालू.
किती बारका असल्यापासून पोरं खेळून.
तर आजीचं बघा डोळ्यात पाणी आलंय मित्रांनो हत्तीसाठी. एका मुक्या जीवासाठी आजी रडा लागल्या आणि त्या आजी रडत्याला बघून मला सुद्धा डोळ्यात पाणी यायला लागलंय.
काय करायचं?
पण काय बोलायचं आजी, आपण प्रयत्न करूया आणि आपण एक दिवस आपलं गाव सगळं आपण सगळेजण मिळून एकत्र येऊया. भले आम्हाला आपलं मुंबईला जायला लागलं तर लागू दे, दिल्लीला जायचं तर लागू दे, सगळे आपलं गाव मिळून आपण
माझा हत्ती आणा बघा बाबा.
प्रयत्न करूया, आपण आपण नक्कीच आवाज उठवूया.
गावात काय राहिलं नाही, शोभाच गेलाय तिथं.
तर बघा आता ही चिल्ली पिल्ली सुद्धा बाजारात आली आहेत, बारकी पोरं. नाव काय रे तुझं?
वेदांत. वरद.
एकच सांगा रे.
वेदांत.
वेदांत, तुझं काय?
वरद. कार्तिक.
आणि कार्तिक. किती जण दर बुधवारी बाजार देता तुम्ही?
होय.
दर बुधवारी हत्तीला बघत होता?
होय.
आज हत्ती नाही, कसं वाटतंय?
लई दुःख वाटायलंय.
दुःख वाटायला लागलंय, वाईट वाटायला लागलंय. तर बघा मित्रांनो, हत्ती गेला या बाजारातनं, गावातनं आमच्या. तर या बारक्या पोरांनी सुद्धा वाईट वाटायला लागलंय, कारण दर बुधवारी बाजार द्यायची, दर बुधवारी हत्तीला बघत होता, आज हत्ती आपल्याला दिसणार नाही. तर हत्तीला आणण्यासाठी तुम्ही येणार काय आमच्यासोबत?
येणार की.
नक्कीच आपण प्रयत्न करायचा हत्तीला आणण्यासाठी.
होय.
जे काय लागेल ते प्रयत्न. तर बारकी पोरं सुद्धा बघा हत्तीला आणण्यासाठी नक्कीच मदत करणार मित्रांनो. चला पुढे जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ हत्तीबद्दल लोकांचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहेत ते नक्कीच बघा आणि होईल तेवढं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आमचा माधुरी हत्ती आमच्या गावात परत येईल. त्यासाठी सर्वांनी नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.